हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे म्हणजे आपण घरी जेव्हा ड्रेस वगैरे घालतो रोजच्या डेलीच्या यूजसाठीच्या म्हणजे ऑप्शन काय असतील. आपण असं बऱ्याचदा आपण असं करतो ना की gaun घालतो आणि ते gaun पण आपले ओल्ड फॅशन वगैरे असतात आणि अचानक जर कोणीतरी आलं तर आपली धांदल उडते की आता कोणता ड्रेस घालू. मग आपण कपाटात पटकन पटकन शोधतो, मग त्याचा दुपट्टाच भेटत नाही, मग त्याचं हेच नाही तेच नाही आणि अशी आपली गडबड चालते. पण जर आपण रोज जे घालणार आहोत ड्रेस, मग त्यात gaunच नाही तर म्हणजे आता सध्या खूप ट्रेंडमध्ये इतर ऑप्शन देखील आहेत, त्यात आपण निवडू शकतो. जर ते तसे कपडे आपण घालणार असू तर मग कुणी अचानक आलं तरी पण आपल्याला आपल्या स्वतःकडे बघण्याची किंवा ड्रेस चेंज करण्याची गरज नसेल आणि त्यातल्या त्यात ते आपल्यालाही एकदम फ्रेश वाटेल की म्हणजे एकदम आपला नवीन लूक असतो. आणि जर आपण तेच तेच gaun घालत असतो तर आपल्यालाही एक बोर वाटतं, पण जर आपण काहीतरी नवीन लूक असला तर आपल्यालाही ते भारी वाटतं आणि बघणाऱ्यांनाही ते एक
तर सगळ्यात पहिलं ऑप्शन आहे असे कॉर्ड सेट. यामध्ये पॅन्ट आणि टॉपचं एक ऑप्शन येतं आणि हे खूप लाईट वेट आणि एकदम पतले असे असतात. म्हणजे पतले म्हणजे एकदम ट्रान्सपरंट वगैरे अशातला प्रकार नाही, एकदम सॉफ्ट वगैरे अशातल्या टाईपचे कॉटनमध्ये मोस्टली हे येतात. तर कॉर्ड सेट तुम्ही एक यूज करू शकता. जर तुम्ही gaunच घालत असाल तर gaunमध्ये सध्या असलेल्या वेगवेगळ्या ज्या डिझाईन्स आहेत, म्हणजे ट्रेंडमध्ये असलेल्या ज्या डिझाईन्स आहेत त्या ड्रेससारख्या टॉपसारख्या दिसतात पण ते गाऊन्स असतात, ते एक ऑप्शन तुमच्याकडे आहे. त्यानंतर नाईट ड्रेस म्हणजे टी शर्ट आणि पायजमा, त्यातही बऱ्याचशा व्हरायटी वगैरे तुम्हाला भेटतात, त्या तुम्ही ट्राय करू शकता. त्यानंतर कॉड सेट जे तुम्ही म्हणजे आपण इझिली ते मार्केटमध्ये अवेलेबल असतात आणि त्यांची प्राईज पण खूप जास्त नसते. तुम्हाला 300-400 रुपयापर्यंत जेवढ्या gaunची प्राईज असते तेवढ्याच प्राईजमध्ये देखील ते भेटतात. आणि परत हे नाईट ड्रेस देखील 250-300च्या रेंजमध्ये देखील तुम्हाला भेटतात आणि हे ड्रेस तुम्ही घरी यूज करू शकता. कॉर्ड्समध्ये अशा वेगवेगळ्या टाईपच्या डिझाईन देखील तुम्हाला भेटतील. आणि तुम्ही जेव्हा केव्हा स्वयंपाक करत असाल किंवा काय तर तेव्हा एक ॲप्रन वापरा, म्हणजे तुमचे हे ड्रेस देखील खराब होणार नाहीत आणि याच्यामध्ये ट्रेंडी आहेत, हे दिसायला एकदम खूप छान दिसतात यामध्ये. आणि त्यानंतर म्हणजे तुम्ही जर पॅन्ट आणि टॉप घालणं तुम्हाला अनकम्फर्टेबल वाटत असेल तर तुम्ही gaunच्याच व्हरायटी घाला किंवा मग लाँग टॉप जे येतात, जे की असे फ्रॉकसारखे असतात, ते लाँग असतात, ते तुम्ही घालू शकता. म्हणजे तुम्हाला gaunचाच फिलिंग येतो पण ते पंजाबी ड्रेसचं टॉपसारखं असतं.
म्हणजे तुमचं 2 in 1 होईल. म्हणजे तुम्ही बाहेर पडतही असाल तर तुम्ही असं डायरेक्टली गेलात तरी चालेल किंवा मग तुम्ही दुपट्टा याच्यावर घेतला तरी तो मॅच होतो. गाऊनवर बऱ्याच बायका दुपट्टा घेऊन बाहेर पडतात, पण ते ऑड वाटतं, ते बघणाऱ्यांनाही बघणारे तुमच्यावर हसतात. त्यामुळे असे टॉप घालून तुम्ही त्यावर दुपट्टा घेतला तरीही चालतो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.